नमस्कार, आज दिनांक 20 जानेवारी 2025. आज आपण बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव. मानवत येथील पहिली पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7210 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर मानवत येथील आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7195 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7210 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापूस या पिकाला 7150 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे पाचवी पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7130 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो, शेअर करा. धन्यवाद.